शपथ घेऊया आणि याच्यापुढे आपण समाजासाठी
साहेब यांची 74वी जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत.
सगळा
अमर रहे, अमर रहे,
मुंडे साहेब अमर रहे,
अमर रहे, अमर.
आपण सर्वजण उपस्थित झालात. त्यानंतर सर्व मान्यवरांच्या, सर्वांच्या उपस्थितीत
आज 12 डिसेंबर कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस. आज समाजाच्या वतीनं कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांची जयंती मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही साजरी केली. या प्रसंगी वंजारी समाजाचे नाही तर इतर समाजाचे सुद्धा लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांचं म्हणणं एक आलं की नांदेडमध्ये प्रस्तावित होत असलेल्या कृषी विद्यापीठ यास कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांचं नाव देण्यात यावे, ही एकमुखानं आम्ही मागणी आज केलेली आहे. तशा प्रकारचं निवेदन आदरणीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. त्याचबरोबर मनपा आयुक्त डॉक्टर लहाने डोईफोडे सर यांना सुद्धा निवेदन देण्यात आलेले आहे. यानंतर कृषी मंत्री आदरणीय धनंजय मुंडे सर यांना सुद्धा आम्ही ते निवेदन देणार आहोत. तशा प्रकारची एक मेल आम्ही तिथे पाठवलेली सुद्धा आहे. आणि आज हिवाळी अधिवेशन असल्यामुळे आमचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे भेटले नाहीत, तर आल्यानंतर त्यांना सुद्धा आम्ही ते तशा प्रकारचं निवेदन देणार आहोत. आणि आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या नावाचं सुद्धा एक निवेदन आहे, ते सुद्धा ह्या ठिकाणी नाहीत. तर अशा प्रकारचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर आम्हाला एक सरकारकडून इच्छा आहे की सरकार ही आमच्या मागणीचा गांभीर्याने विचार करेल आणि कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेब यांचं कृषी विद्यापीठ नांदेड या ठिकाणी त्यांना नाव देतील असं मी विश्वास व्यक्त करतो. नमस्कार.